नमस्कार, मी तृप्ती, Trupti's Kitchen Kattaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांत विशेष recipe आपल्या चॅनलवरती स्टार्ट झालेल्या आहेत. त्यातली पहिली recipe आज आपण पाहणार आहोत ती म्हणजे तिळाची करंजी. तिळाची करंजी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, हो ना? मनापासून सांगू का, खरं तर काल मी या करंज्या केलेल्या आहेत, आज मी एडिटिंग करते आणि आज या करंज्या खतम, म्हणजे या करंज्या आज संपलेल्या आहेत. इतक्या चविष्ट होतात, कारण इथे मी मैद्याचा वापर न करता गव्हाचा वापर केलेला आहे. अजिबात या खुळखुळीत होत नाहीत किंवा अजिबात या तेलकट होत नाहीत आणि यामुळेच एक करंजी खाल्ली की स्वतःला आवर ठेवताच येत नाही, दुसरी करंजी आपोआप तोंडापर्यंत जाते. तर ही अशी मस्त खमंग भरपूर सारण भरलेली करंजी 15 दिवस आरामात टिकते, भरपूर पौष्टिक आहे. याचबरोबर साहित्यांचं इतकं अचूक प्रमाण मी सांगितलेलं आहे की ज्यामुळे ना तुमचं सारण जास्त होतं ना मळून घेतलेलं पारीसाठी लागणारं पीठ एक्स्ट्रा होतं. सगळं काही अगदी प्रमाणबद्ध सांगितलेलं आहे आणि म्हणूनच व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सुरुवात करूयात. करंजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला करंजीसाठी लागणारं कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे बरोबर 1 कप भरून मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 1 कप गव्हाच्या पिठासाठी अर्धा कप भरून आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि सोबतच इथे मी 1 चमचा भरून तूप घेतलेलं आहे. साधं तूप घ्यायचं आणि आता हे तूप या पिठांना अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. इथे गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही संपूर्णपणे मैद्याचा वापर करू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ अर्धा मैदा आणि याच्या तुलनेमध्ये अर्धी वाटी भरून रवा तुम्ही घेऊ शकता. आता सगळ्या पिठाला व्यवस्थित तूप लावून मी घेतलेलं आहे. आता पीठ मळून घेऊयात. पीठ मळत असताना अगदी सावकाश आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. कारण इथे सांगते, जेव्हा आपण पीठ भिजून घेतो, गव्हाचं पीठ भिजवतो, मुरत ठेवल्यानंतर हे थोडंसं सॉफ्ट होतं, पण रवा जर आपण भिजत ठेवला तर तो थोडासा कडक होतो. संपूर्ण रवा पाणी शोषून घेतो, यामुळे काय होतं, एक बॅलन्स साधला जातो. यासाठी खूप न पातळ ठेवायचं ना जास्त घट्ट ठेवायचं, मध्यम कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे व्यवस्थित असं पीठ आपलं भिजलं जातं. किंवा जास्त तुम्ही अगदी पुरीसारखं पीठ मळून घेतलं तरीसुद्धा चालेल. नंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून आणखीन मळून घेऊ शकतो, पण एकदा सैलसर झालेली कणिक पुन्हा आपल्याला मळून घेणं थोडंसं कठीण जातं. आता ही कणिक अशीच न ठेवता यावरती थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे. यामध्ये आपण रवा घातलाय, हा थोडासा कोरडा होऊ शकतो, यासाठी अगदी थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि कमीत कमी एक अर्धा तासासाठी हे कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. आता सारण तयार करून घेऊयात. खमंग असं सारण तयार करण्यासाठी अर्धा कप तीळ घ्यायचे. तर इथे मी गावरान पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत. तीळ भाजून घेण्यासाठी आधीच कढई अजिबात गरम करायची नाही, कारण कढई जर तुम्ही आधीच खूप गरम करून घेतली तर तीळ करपण्याची शक्यता असते. यासाठी कढई नुकतीच गॅसवरती चढवलेली असावी. लगेचच यावरती तीळ घालायचे आहेत आणि एकसारखं हलवत आपल्याला तीळ चांगले भाजून घ्यायचे आहेत. या करंजीसाठी जे सारण आहे तेच इथे मुख्य आहे.
सारण जर चांगलं जमलं गेलं, सारण जर खमंग झालं तर मात्र करंजी खायला खूप उत्तम लागते. यामुळे सारण भाजण्यासाठी किंवा हे तीळ भाजण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. तर इथे तीळ भाजण्यासाठी मला 3-4 मिनिटे लागलेली आहेत. तिळाचा कलर तुम्ही बघू शकता, एकसारखा डार्क झालेला आहे. अजिबात तीळ इथे कच्चे राहायला नको. आता हे तीळ एका वेगळ्या ताटामध्ये मी काढून घेते. आता तिळासोबतच आपल्याला पाव वाटी भरून खोबरंसुद्धा इथे भाजून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, अर्धी वाटी तीळ असेल तर पाव वाटी भरून आपल्याला किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. आता हे किसलेलं खोबरंसुद्धा हलक्याशा डार्क रंगावरती भाजून घेऊयात. तर इथे खोबरंसुद्धा चांगलं कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. हे सुद्धा तिळाच्या ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे 10-12 मिनिट झालेली आहेत. तीळ सुद्धा चांगले थंड झालेत, खोबरं सुद्धा चांगलं थंड झालेलं आहे. जरा तीळ हातावरती असे चुरून पाहायचे, अगदी व्यवस्थित असा भुगा होत असेल तर समजून घ्यायचं आपले तीळ परफेक्ट असे भाजले गेलेले आहेत आणि खोबरं सुद्धा अगदी सहज असं क्रश होतंय. आता हे सगळं साहित्य चांगलं थंड झालं की मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवून घेत असताना पल्स मोडवरती फक्त आपल्याला दोनदा हे फिरवून घ्यायचं आहे. इथे माझी एक क्लिप शूट करण्याची मिस झालेली आहे. तर इथे जाडसर असे तीळ मी वाटून घेतले. यानंतर यामध्ये बरोबर अर्धी वाटी भरून चिरलेला गूळ घातलाय. सोबतच 2 चमचे भरून चिरून घेतलेले ड्रायफ्रुट्स घातलेत, अर्धा चमचा भरून खसखस आणि इलायचीची पूडसुद्धा घातली. सगळं साहित्य एकजीव असं करून घेतलेलं आहे. थोडंसं हे साहित्य जाडसरच आहे. आता थोडं थोडं करून आपण हे पल्स मोडवरती बारीक करून घेऊ. थोडंसं दाणेदार किंवा जाडसर असेल तर खायला सुद्धा मजा येते, यासाठी खूप जास्त बारीक करू नका. हलकासा गूळ यामध्ये मिक्स व्हायला हवा, यासाठीच पल्स मोडवरती फक्त दोनदा हे फिरवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त झटपट असं सारण तयार झालेलं आहे. तयार केलेलं हे सारण जितकं आपण पारीसाठी कणिक मळून घेतलेलं आहे त्यासाठी अगदी परफेक्ट असा अंदाज आहे. सगळ्या साहित्यांचं मोजमाप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुमच्या सोयीसाठी तुम्ही तिथे जाऊन सुद्धा चेक करू शकता. या सारणाचेच लाडू सुद्धा तुम्ही बांधून घेऊ शकता. चवीला अप्रतिम हे सारण लागतं. याचबरोबर हे सारण तुम्ही असंच तयार करून एक महिनाभर स्टोअर करू शकता आणि हवे तेव्हा करंजी बनवू शकता. सारण तयार करेपर्यंत पीठ सुद्धा अगदी मस्त मुरलं जातं. तर आता थोडंसं हातावरती तेल लावून घ्यायचं आणि हे कणकेचा गोळा चांगला मळून घ्यायचा. कणिक चांगलं मळून झालं की याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे अगदी पटपट आपल्याला हे लाटता येतात. लिंबाच्या आकारा एवढे याचे गोळे असायला हवे. पारीसाठी लागणारे हे कणकेचे गोळे असेच न ठेवता आपल्याला झाकून ठेवायचे आहेत आणि यामधला एक कणकेचा गोळा घेऊयात. हातावरती तो चांगला चोळून घ्यायचा किंवा पोळपाटावरती तुम्ही तो मळून घेऊ शकता, म्हणजे अगदी छान सॉफ्ट होतो आणि पटकन पातळ अशी पारी लाटली जाते. करंजीसाठी लागणारी पारी लाटून घेत असताना खूप जास्त ना ती जाड लाटायची किंवा खूप जास्त पातळ सुद्धा लाटायची नाही. आपण जशी चपाती लाटून घेतो अगदी त्याच थिकनेसची ही पारी असायला हवी. पारी लाटून झाली. आता इथे माझ्याकडे हा साचा आहे, या साच्यावरती ही पारी ठेवूयात आणि एक सारख्या सगळ्या करंज्या तयार करून घेऊयात.
थोडीशी पारी या साच्यावरती ॲडजस्ट करून घ्यायची आणि तयार केलेलं सारण यामध्ये भरायचं आहे. तर सारण भरत असताना भरपूर सारण आपल्याला यामध्ये भरायची, अजिबात ही करंजी फुटली जात नाही. तेलामध्ये घातल्यानंतर अजिबात ही विरघळत नाही किंवा अजिबात याच्या ज्या पाऱ्या आहेत त्या ओपन होत नाही. यामुळे बिंदास्त तुम्ही अगदी गच्च भरून यामध्ये सारण भरू शकता. हा साईडचा कणकेचा भाग काढून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी करंजी आपली तयार झालेली आहे. हे पहा, सगळ्या करंज्या एकसारख्या असतील तर दिसायला सुद्धा त्या सुरेख दिसतात, एकसारख्या दिसतात. तर याच पद्धतीने इतर करंज्या सुद्धा मी तयार करून घेते. आता इथे भरपूर सारण भरलेली आणखीन एक करंजी तुम्हाला मी बनवून दाखवते. तर हे पहा, अगदी व्यवस्थित अशी ही एकसारखी तयार होते. खूप जास्त दाबायची नाही, कारण कणिक असली की ती थोडीशी चिकट असते, साच्याला ती चिकटून बसू शकते. यासाठी खूप जास्त दाब न देता अगदी हलक्या हाताने हे प्रेस करून आपल्याला करंजी यामधून काढून घ्यायची. आता या गव्हाच्या करंज्या ताटाला चिकटू नये यासाठी मी तर ऑडीचा इकोबेक पेपर वापरलेला आहे की ज्यामुळे अजिबात या खाली ताटाला चिकटल्या जाणार नाहीत आणि याचबरोबर याचा शेप सुद्धा अजिबात खराब होणार नाही. तर यासाठीच इथे ऑडीचा इकोबेक पेपर मी इथे वापरलेला आहे. हा इकोबेक पेपर कन्व्हिनियंट आहे, रियुजेबल आहे, पुन्हा पुन्हा तुम्ही याचा वापर करू शकता, इको फ्रेंडली आहे आणि याचबरोबर हेल्दी सुद्धा आहे. तर इथे 4 ते 5 करंज्या तयार करून झालेल्या आहेत आणि इथे तेल सुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवले. तेल गरम करत असताना अजिबात कडकडीत असं तेल गरम करायचं नाही, मध्यम आचेवरती मध्यम असं तेल गरम केलेलं असावं. पिठाचा एक गोळा घातला की हलकेच त्यावरती बुडबुडे येऊन हा पिठाचा गोळा एक काही सेकंदानंतर वरती यायला हवा. तेल इथे चांगलं तापलं गेलं की यामध्ये आपल्याला करंज्या सोडायच्या. तर एकाच वेळेस खूप जास्त करंज्या न सोडता जितक्या कढईमध्ये मावतील तितक्याच आपल्याला यामध्ये सोडायच्या आहेत. आता करंज्या एकदा तेलामध्ये सोडल्या की गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरती ठेवायची आणि लो टू मिडियमवरतीच करंज्या तळून घ्यायच्यात. हाय फ्लेमवरती जर तुम्ही करंज्या तळायला घ्याल तर पटकन रंग येईल, पण मात्र या करंज्या कुरकुरीत होणार नाहीत किंवा खुसखुशीत होणार नाही, या थोड्याशा सॉफ्ट होतील. मैद्याच्या करंजीच्या तुलनेमध्ये गव्हाच्या करंज्या तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर इथे मस्त टम्म अशा करंज्या फुगल्या गेलेल्या आहेत, दोन्हीही साईडने छान तळून घेऊयात. आणि हे घ्या, मस्त डार्क रंगावरती एकसारख्या अशा करंज्या मी इथे तळून घेतलेल्या आहेत. या करंज्या दिसायला सुद्धा एकसारख्या मस्त दिसतात आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. इथे सारण आणि कणिक दोन्हीही संपलेलं आहे आणि मस्त खमंग अशा आपल्या करंज्या तयार झालेल्या आहेत. एकसारख्या एका रंगावरती तळलेल्या या करंज्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत, भरपूर आतमध्ये सारण घातलेलं आहे. तुम्ही या संक्रांतीला या करंज्या नक्की ट्राय करा किंवा हळदी कुंकूला जरी तुम्ही एक ऑप्शन म्हणून या तिळाच्या करंजीकडे पाहू शकता. एवढ्या सारणामध्ये जवळ आसपास 17 ते 18 करंज्या तयार होतात. अजिबात या तेलकट होत नाहीत. प्रत्येक एक करंजी मस्त टम्म फुगते, साईजपेक्षा डबल ट्रिपल होते. आता एक करंजी तुम्हाला मी फोडून सुद्धा दाखवते.
अधूनमधून मंद आचेवरती या करंज्या जर तुम्ही तळून घेतल्या तर मस्त खुसखुशीत होतात, 15 दिवस आरामात टिकतात. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त सारण आतमधलं गच्च असं भरलेलं आहे. याच पद्धतीने करंज्या नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त recipe सोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खात राहा.